ठाणे परिवहन सेवेच्या भंगार बसचा आता वापर करण्याचं पालिकेनं निश्चित केलं आहे. त्यानुसार या भंगार बसेसचं रूपांतर सुसज्ज अशा शौचालयात केलं जाणार असून त्याचा वापर महिलांना करता येणार आहे. या संदर्भातील निविदा ठाणे महापालिकेच्या घनकचरा विभागानं नुकतीच प्रदर्शित केली आहे. यात संबंधित ठेकेदारानं ती बस विकत घ्यायची असून त्यावरील येणारा खर्च देखील त्यालाच करावा लागणार आहे. या बदल्यात ठेकेदाराला ज्या ठिकाणी बस लावली जाणार आहे तेथील 20% परिसर वापरण्याचे अधिकार असणार आहेत. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून सध्या शहरातील 900 शौचालयांची दुरुस्ती करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यानुसार हे काम 80% आसपास झालं आहे. त्यानंतर आता शौचालय सफाईची मोहीम देखील पालिकेनं हाती घेतली आहे. तर स्वच्छ शहराचा एक भाग म्हणून ठिकठिकाणी नव्यानं शौचालय उभारण्याचं कामही हाती घेण्यात आलं आहे. शिवाय मोबाईल टॉयलेट, कंटेनर टॉयलेट इत्यादी संकल्पना देखील पालिकेच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. त्यातही गर्दीच्या ठिकाणी किंवा हायवेलगत महिलांसाठी शौचालय उभारणीला देखील प्राधान्य दिलं जात आहे. त्यानुसार आता परिवहनच्या भंगार बसचा वापर शौचालयांसाठी केला जाणार असल्याची माहिती पालिकेनं दिली.